मित्रांनो, गाई म्हशी वाटप योजना या योजनेअंतर्गत एकोणीस जिल्हे पात्र ठरलेले आहेत आणि नवीन जी आर शासनाची नवीन योजना सुरू करण्यात येणार आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पुढे बघूया. तर मित्रांनो, हा जी आर विदर्भ व मराठवाडा विभागातील एकोणीस जिल्ह्यामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस ते सव्वीस सत्तावीस या कालावधीत म्हणजे तीन वर्षाच्या कालावधीसाठी दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन अंतर्गत राबवण्यात येणार आहे. तर पुढे जी आरमध्ये काय काय माहिती आहे ते बघूया. तर शासन निर्णय म्हणतो की विदर्भ व मराठवाड्यातील एकोणीस जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस ते सव्वीस सत्तावीस म्हणजे तीन वर्षाच्या कालावधीत दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन राबविण्यात या याद्वारे शासनाची मान्यता देण्यात येत येत आहे. तथापि दोन वर्षानंतर प्रकल्पाच्या फलश्रुतीबाबत आढावा घेऊन सन दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये प्रकल्प राबविण्याबाबत विभागाच्या स्तरावर निर्णय घेण्यात येईल. तर प्रकल्पाचे कार्यक्षेत्र काय असेल? तर विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन हा विदर्भ मराठवाड्यातील सर्व म्हणजे एकोणीस जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो, पूर्णतः विदर्भातले काही जिल्हे याच्यामध्ये ग्राह्य धरण्यात येतील आणि मराठवाड्यातील काही जिल्हे हे यामध्ये पात्र ठरवण्यात येणार आहेत. म्हणजे टोटल दोन्ही जिल्ह्यांचे दोन्ही विभागाचे मिळून एकोणीस जिल्हे यामध्ये पात्र ठरतील. त्यामध्ये प्रकल्पाचा कालावधी विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन चोवीस पंचवीस ते सव्वीस सत्तावीस या तीन वर्ष कालावधीत राबवण्यात येईल. म्हणजे एकोणीस जिल्ह्यामध्ये या तीन वर्षात कालावधीसाठी हा टप्पा विभाग दोन हा राबवण्यात येणार आहे. तर प्रकल्पाची उद्दिष्ट काय आहे? तर प्रकल्पाची उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या दारात गाई म्हशींचे पारंपरिक पद्धतीच्या तसेच लिंग वर्गीकृत केलेल्या गोठीत रेत मात्रांचा वापर करून कृत्रिम रेतनाची सुविधा तसेच भ्रूण पत्र प्रत्यारोपणाद्वारे दुधाळ जनावरांची संख्या वाढवणे. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं की गाभण गाई, आपल्या आपल्या भाषेत बोलायचं झालं तर गाभण गाई किंवा म्हशी शेतकऱ्यांना एक एक वाटप होणार आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना आता दुधाळ जनावरांची संख्या वाढवण्यासाठी हा योजनेचे जी मेन म्हणजे कार्य असणार आहे. त्यामध्ये शेतकरी पशुपालक यांना संतुलित आहार सल्ला देणे, वैरण विकास कार्यक्रम आणि दर्जेदार चारा पुरवठा करून पशूंच्या आहार पद्धतीची सुधारणा करणे याचा देखील समावेश असणार आहे. तर गाव पातळीवर पशु आरोग्य सेवा पुरवणे हे सुद्धा याच्यात महत्त्वाचा भाग ठरणार. उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या गाई म्हशींचे वाटप करण्याचे देखील उद्दिष्ट आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवून त्यांची उन्नती करणे. म्हणजे आता एक दुधाळ गाय म्हणजे आठ ते दहा लिटरची एक गाय आणि आठ ते दहा लिटरची एक म्हस असं शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. म्हणजे या दोन्हींचं मिळून शेतकरी हे दूध विकून पैसे कमवू शकतो. म्हणजे शेतीला तडजोड जोडधंदा म्हणून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये रोजगार निर्मितीसुद्धा होईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे.
तर मित्रांनो, एकोणीस जिल्ह्यामध्ये जवळपास तेरा हजार चारशे एवढे दुधाळ गाई म्हशी वाटप होणार आहेत असं देखील या जी आरमध्ये सांगण्यात आले आहे. याच्यासाठी अटी शर्ती काय असणार आहेत? तर अटी शर्ती म्हणजे एका लाभार्थ्यास प्रतिदिन आठ ते दहा लिटर दूध देणारी एक गाय किंवा म्हैस वाटप करण्यात येईल. त्यानंतर डिजिटल ट्रॅकिंग काऊ कॉलर लावणे आणि जिओ टॅगिंग करणे बंधनकारक राहील. म्हणजे कानाला जे पिन लावतात, जसं जनावरांचं आधार कार्ड आपण म्हणतो तसं त्या त्याप्रमाणे हे बंधनकारक राहणार आहे. वाटप केलेली गाय म्हैस तीन वर्षापर्यंत विकता येणार नाही. म्हणजे ते एक कॉन्ट्रॅक्ट केल्यासारखं असणार आहे. म्हणजे तीन वर्षे त्या गाई म्हशीला विकता येणार नाही तुम्हाला. वाटप केलेली गाय म्हैस प्रकल्प संचालक विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्र प्रकल्प यांचे नावे तारण ठेवण्यात येईल. म्हणजे त्यांच्या नावावर असणार आहे, पण सांभाळणार तुम्ही आणि दूध वगैरे तुम्ही घेणार. त्यानंतर वाटप केलेली गाय करण्यात येणारी दुधाळ जनावरे खरेदी करताना त्या जनावरांचा तीन वर्षासाठी विमा उतरवणे बंधनकारक राहणार आहे. म्हणजे तुम्हाला त्यांचा इन्शुरन्ससुद्धा काढण्यात काढावा लागणार आहे. विमा उतरवलेले दुधाळ जनावर मृत पावल्यास दुधाळ दुसरे दुधाळ जनावर खरेदी करणे अनिवार्य राहील. रोख प्रतिपूर्ती करण्यात येणार. म्हणजे समजा तुमच्यामध्ये घरी आणल्याच्या नंतर ते जनावर कोणत्या कारणानं वारलं, मेलं, तर तुम्हाला त्याच्या बदल्यात तुम्हाला स्वतःचे पैसे टाकून ते जनावर तिथं उभं करावं लागणार आहे. म्हणजे आता याच्यामध्ये लाभार्थी निवडीचे निकष कसे राहणार आहेत? तर मग याच्यामध्ये शेतकरी पशुपालकाच्या मालकीची कमीत कमी दोन दुधाळ जनावरे असावीत. म्हणजे ऑलरेडी तुमच्या घरी दोन दुधाळ जनावरं असायला पाहिजे. दूध उत्पादकाने मागील वर्षभरात किमान तीन महिने खाजगी सहकारी यांच्या दूध संकलन केंद्रावर दूध विक्री करणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्या घरी दोन जनावर अगोदरचेच असायला पाहिजे दुधाळ, आणि तुम्ही दूध विकलेलंसुद्धा असायला पाहिजे. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात तसेच मागील तीन वर्षात कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत ज्या शेतकरी पशुपालक यांनी लाभ घेतला आहे असे शेतकरी पशुपालक दुसऱ्या टप्प्यात सदर घटकाचा लाभ, म्हणजे याच्या अगोदर जी योजना निघाली होती त्याच्यामध्ये तुम्हाला लाभ घेतलेला नसावा. कुटुंबातील केवळ एक व्यक्ती निवडीस पात्र राहील. म्हणजे राशननुसार समजा तुम्ही एक जणच पात्र राहणार. एका गावात जास्तीत जास्त पाच लाभार्थी निवडीस पात्र राहतील. प्रत्येक गावात फक्त पाच लाभार्थी, मग ते कास्ट कोणती आहे, S C S T जे जनरल कोणतीही कास्ट असो त्याच्यामधले पाच जण फक्त पात्र राहतील एका गावामध्ये.